G TV Maharashtra News, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
आळंदी येथे ज्ञानेश्वरी पारायण व श्री संत ज्ञानेश्वर चरित्र कथेची सांगता. श्री ज्ञानेश्वर चरित्र कथा ऐकण्यासाठी आळंदी येथे भाविक भक्तांचा चांगला प्रतिसाद. श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिर, आळंदी येथे श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या सुवर्ण जयंती महोत्सवी 750वी जयंती निमित्त व 128वी समाधी सोहळ्यानिमित्त ज्ञानेश्वर पारायण, माऊली चरित्र आणि कीर्तन महोत्सव 22 जानेवारी 2025 ते 29 जानेवारी 2025 पर्यंत आयोजन करण्यात आले होते. आज 28 जानेवारी रोजी श्री संत ज्ञानेश्वर पारायण व श्री संत ज्ञानेश्वर चरित्र कथेची सांगता करण्यात आली. ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या डोक्यावर घेऊन श्री संत ज्ञानेश्वर मंदिरात प्रदक्षिणा करून आळंदी येथील नगर प्रदक्षिणा करण्यात आली. यावेळी इंद्रायणी घाटावर सर्व महिला पुरुषांनी फुगडी खेळताना ज्ञानेश्वरी महाराजांच्या भजनात मग्न होऊन गाऊन नाचून आनंद व्यक्त केला. या कार्यक्रमासाठी मराठवाड्यातील हजारो भाविक भक्तांनी हजेरी लावली असून श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या समाधीसमोर गाभाऱ्यात 7 दिवस ज्ञानेश्वरी पारायण वाचण्याचं व ज्ञानेश्वरी चरित्र ऐकण्याचे सुमित महाराज झंवर यांच्या पुढाकाराने भाग्य मिळाले. त्याबद्दल आलेल्या भक्तांकडून आभार व कौतुक केले जात आहे. ज्ञानेश्वरी व्यासपीठ एकनाथ महाराज कोष्टी आळंदीकर, माऊली कथा प्रवक्ते सुधाकर महाराज इंगळे सोलापूरकर यांच्या गोडवाणीतून माऊली चरित्र ऐकून भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. दिनांक 29 जानेवारी रोजी 2025 रोजी रामायणाचार्य समाधान महाराज शर्मा यांच्या काल्याचं कीर्तन, नंतर महाप्रसाद होणार असून 7 दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमाची सांगता करण्यात येणार आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, Zee TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.